मित्रांनो, आज मी तुम्हाला how to talk to anyone या पुस्तकातून सांगणार आहे सहा एकदम कामाच्या कम्युनिकेशन टेक्निक. या टेक्निक्समधून तुम्ही या सहा गोष्टी शिकणार. नंबर एक, अशा प्रश्नांना तुम्ही कसे दुर्लक्षित कराल ज्यांचे उत्तर तुम्हाला नाही द्यायचे. नंबर दोन, कसे तुमच्याकडे नेहमी काही ना काही मजेशीर बोलण्यासाठी असले पाहिजे. नंबर तीन, जेव्हा तुमचे कोणाशीही बोलण्याचे मन नसेल पण तरीही तुमचा नाईलाज असेल की तुम्हाला बोलावंच लागेल तेव्हा कसे बोलावे. नंबर चार, एखाद्या ठराविक व्यक्तीच्या नजरेत आपली इज्जत कशी राखावी, आपले व्यक्तिमत्व कसे बनवावे तेही त्याची खुशामत न करता. नंबर पाच, thank you बोलण्याची पद्धत ज्यामुळे तुम्ही लोकांची मने जिंकू शकाल. आणि नंबर सहा, तुम्ही कसे तुमच्या डोळ्यांचा वापर करून लोकांच्या मनात तुमच्याबद्दल इंटरेस्ट निर्माण करू शकाल. तर चला सुरुवात करूया. नंबर एक, अशा प्रश्नांची कशी उत्तरे द्याल ज्याचे तुम्हाला उत्तर द्यायचेच नाहीये. यासाठी तुम्हाला वापरावे लागेल the broken record technique. आणि ती कशा प्रकारे वापरायची हे मी तुम्हाला पुस्तकात दिलेल्या उदाहरणाने समजावतो. लेखकाची क्लायंट बार्बरा हिचा नुकताच घटस्फोट झाला होता. बार्बरा आणि तिचा नवरा फ्रँक हे दोघेही मिळून एक फर्निचर कंपनी चालवत होते. त्यांची घटस्फोटाची प्रक्रिया खूप काळ चालली आणि तिचा निकाल हा लागला की ते दोघे एकत्र नाही राहणार, पण त्या दोघांना कंपनी मात्र एकत्र चालवावी लागेल. बार्बरा आणि फ्रँक यांच्या घटस्फोटाच्या काही दिवसानंतरच फर्निचर इंडस्ट्रीचे संमेलन होते. तिथे प्रत्येकजण हे जाणून घेण्याच्या मागे होते की अखेर बार्बरा आणि फ्रँक यांच्यामध्ये नेमके काय झाले आहे ते. पण कोणाची हिंमत होत नव्हती हा प्रश्न विचारायची. बार्बरा तिकडे लेखकासोबत डिनर करत होती तेव्हा तिथे बार्बराला एका बाईने विचारलेच की बार्बरा, तुझ्या आणि फ्रँकच्या मध्ये काय झाले होते? हा प्रश्न जरा विचित्र होता, पण बार्बरा या प्रश्नाला वैतागली नाही आणि ती बोलली की आम्ही वेगळे झालो आहोत, पण याचा कंपनीवर काहीच परिणाम झालेला नाहीये. ती बाई या उत्तराला घेऊन समाधानी नव्हती. तिने पुन्हा प्रयत्न केले, काय तुम्ही अजूनही सोबतच काम करत आहात? बार्बराने पुन्हा त्याच स्वरात तेच उत्तर दिले की आम्ही वेगळे झालेलो आहोत, पण याचा कंपनीवर काहीच परिणाम झालेला नाहीये. आता ती बाई थोडी गोंधळली, पण अजूनही तिने हार मानली नाही. आता तिने विचारले की काय तुम्ही अजूनही कंपनीत काम करत आहात? बार्बराने पुन्हा त्याच स्वरात पुन्हा तेच उत्तर दिले की आम्ही दोघे वेगळे झालो आहोत, पण याचा कंपनीवर काहीच परिणाम झालेला नाहीये. आणि हे उत्तर ऐकून ती बाई गुपचूप तिथून निघून गेली. ही आहे the broken record technique.
जर तुम्हाला कोणी पुन्हा पुन्हा अशा विषयावर प्रश्न विचारत आहे ज्याचे उत्तर द्यायला तुम्हाला नाही आवडत, तर तुम्ही तुमच्या पहिल्या उत्तरावर अडकून राहा. शब्दनिशब्द तुम्ही त्याच स्वरात पुन्हा पुन्हा तेच उत्तर द्या. ज्याप्रमाणे गाण्याची कॅसेट जशी अडकल्यानंतर एकच शब्द रिपीट करत असते, बस तुम्हालाही तसेच अडकून रिपीट करत राहायचे आहे. असे केल्याने प्रश्न विचारणाऱ्याला लाजीरवाणे वाटेल आणि तो तिथून निघून जाईल. आता येऊया दुसऱ्या टेक्निकवर. कसे तुमच्याकडे नेहमी काहीतरी इंटरेस्टिंग असले पाहिजे बोलण्यासाठी. असे आपण खूप वेळा बघतो की बोलण्याच्या सुरुवातीला किंवा अर्ध्यामध्ये आपल्याकडे काहीच इंटरेस्टिंग बोलायला नसते. जेव्हा तुम्ही एखाद्या पार्टीमध्ये किंवा एखाद्या मीटिंगमध्ये जात असणार तेव्हा तुम्ही तुमच्या लुकवर तर पूर्ण लक्ष देता, जसे की तुमचे शूज कसे आहेत, तुमचे कपडे कसे आहेत, तुमच्या लिपस्टिकचा रंग छान आहे की नाही, टाय व्यवस्थित आहे की नाही. पण तिथे जाऊन आपण काय बोलणार आहोत, कसे बोलावे म्हणजे आपले व्यक्तिमत्व लोकांमध्ये चांगले होईल, लोक आपल्याबद्दल बोलले पाहिजेत, याबद्दल आपण विचारच करत नाहीत. खूप वेळा आपल्याकडे बोलण्यासाठी काहीच नसते. आपला मेंदू कामच करत नाही आणि संभाषण त्या लेवलपर्यंत नाही पोहोचत ज्या लेवलपर्यंत आपल्याला ते पोहोचवायचे असते. तर या संभाषणाचा फ्लो चालूच राहावा यासाठी जी टेक्निक आहे तिचे नाव आहे the latest news. घरातून निघतेवेळी तुम्ही बातम्या वाचून निघत जा. जगात कुठे काय चाललं आहे, कोणाचे सरकार बनत आहे, कोणाचे पडत आहे, स्टॉक मार्केटची काय अवस्था आहे, या सर्व गोष्टी. मग तुम्ही कोणत्याही मीटिंगचे मेंबर असो, एक चांगले संभाषण घडवण्यासाठी या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर मग लक्षात ठेवा मित्रांनो, कधीही कोणत्या मीटिंगमध्ये जायच्या आधी आजच्या ठळक बातम्या वाचणे किंवा ऐकणे विसरू नका. नंबर तीन, जेव्हा तुम्हाला एखाद्यासोबत बोलायचे नसेल पण तुम्हाला बोलावे लागेल त्यावेळी काय करावे? यासाठी एक टेक्निक आहे, त्याला बोलतात पॅरोटिंग टेक्निक. खूप वेळा असे होते की आपल्याला एखाद्यासोबत बोलायचे नसते पण आपला नाईलाज असतो की आपल्याला त्याच्यासोबत बोलावे लागते आणि काही वेळा होते असे की आपल्याकडे बोलण्यासाठी काहीच राहत नाही. अशा वेळी आपण काय केले पाहिजे? ज्याप्रमाणे एक पोपट फक्त आपल्या बोललेल्या गोष्टी रिपीट करून आपले मने जिंकतो, त्याचप्रमाणे ही पॅरोटिंग टेक्निक काम करते. ही टेक्निक अशी आहे की ज्याच्यासोबत तुम्ही बोलत आहात त्याच्या बोलण्यातील शेवटचे दोन तीन शब्द प्रश्नाच्या रूपात त्याला रिपीट करा. जसे एक पोपट तुमच्या बोलण्याला रिपीट करतो. उदाहरणार्थ असे समजा की तुम्ही तुमच्या मित्रासोबत कुठून तरी फिरून परत येत आहात आणि तुम्हाला खूप जास्त झोप येत आहे. तुम्ही बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. तो तुम्हाला बोलतो की काल त्याने एक मस्त पिक्चर बघितला. आता तुम्हाला इथे काय करायचं आहे की तुम्हाला त्याच्या या बोलण्यातील दोन तीन शब्द रिपीट करायचे आहेत. एक मस्त पिक्चर? मग होऊ शकते की तो तुम्हाला पुन्हा सांगेल की हो, त्या पिक्चरची छान नवीन स्टोरी आहे. मग तुम्ही परत रिपीट करा की नवीन स्टोरी?
अशा प्रकारे तुम्ही दोन दोन शब्द रिपीट करून पूर्ण पिक्चरची कहाणी ऐकू शकता आणि त्याला वाटणार पण नाही की तुम्ही बोर होत आहात. तसेच ज्यावेळी तुमच्याकडे बोलण्यासाठी काहीच नसेल तेव्हा तुम्ही समोरच्याच्या बोलण्याचे दोन तीन शब्द रिपीट करा. तुम्हाला काहीच बोलण्याची गरज लागणार नाही. समोरचा व्यक्तीच बोलत राहील. तुम्हाला फक्त एका पोपटाप्रमाणे पॅरोटिंग करायचे आहे. नंबर चार, एखाद्याच्या नजरेत आपली इमेज कशी बनवायची तेही त्याची खुशामत न करता. आता बघा, स्तुती ऐकणे सर्वांनाच आवडते. सर्वजण स्तुती व्हावी म्हणून उपाशी असतात. पण समोरासमोर स्तुती करण्यात एक मोठी अडचण ही आहे की समोरचा तुम्हाला चापलूस समजू शकतो. हे एक कटू सत्य आहे. जर तुम्ही तुमचे बॉस, तुमचा ग्राहक किंवा तुमच्या मित्राची स्तुती करत आहात तर हे पण होऊ शकते की ते पण तुम्हाला चापलूस समजू शकतात. त्यांना वाटेल की हे असे बोलून तुम्ही एखाद्या कामाची भरपाई करत आहात किंवा तुम्हाला प्रमोशन हवे आहे किंवा तुमचा काहीतरी स्वार्थ यात लपलेला आहे. आता तुम्ही विचाराल की मग यावर उपाय काय आहे? यावर सर्वात चांगला उपाय आहे ग्रेप वाईन कम्युनिकेशन. ही एक प्रकारची इन्फॉर्मल कम्युनिकेशन आहे. यात तुम्हाला खास असे काही करायचे नाहीये. तुम्हाला ज्या व्यक्तीच्या नजरेत तुमची इमेज बनवायची आहे त्याच्या एखाद्या जवळच्या मित्राला भेटा आणि तुम्ही त्याच्याजवळ त्या व्यक्तीची स्तुती करा की तो खूप चांगला आहे, खूप चांगलं काम करतो, तो मला खूप आवडतो. जेव्हा तो व्यक्ती त्याची स्तुती डायरेक्ट न ऐकता एखाद्या व्यक्तीच्या माध्यमातून ऐकेल की तुम्ही त्याची इतकी चांगली स्तुती केली, तेव्हा यामुळे तुमची इमेज त्याच्या नजरेत चांगली बनून जाईल. स्तुती डायरेक्ट न ऐकता जेव्हा आपण इनडायरेक्ट ऐकतो तेव्हा त्याची मज्जा काही वेगळीच असते. जसे की कोणी तुम्हाला येऊन बोलतो की यार तो तुझ्याबद्दल असं असं बोलत होता, तर ते ऐकून तुम्हाला जास्त आनंद होईल. मग जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला भेटणार तेव्हा खूप आनंदी होऊन भेटणार, कारण की त्याने तुमची स्तुती डायरेक्ट केली नव्हती. तेव्हा मग त्याची इमेज तुमच्या नजरेत अशी बनते की तो व्यक्ती स्तुती समोर नाही करत, म्हणजे तो एक चांगला व्यक्ती आहे. तर यालाच बोलतात ग्रेप वाईन कम्युनिकेशन. नंबर पाच, thank you बोलण्याची ती पद्धत ज्यामुळे तुम्ही लोकांची मने जिंकू शकाल. ही टेक्निक एकदम सोपी आणि मजेशीर आहे आणि एकदम छोटी आहे. तुम्ही याचा वापर कधीही आणि कुठेही करून तुमचे मित्र, बॉस, नातेवाईक, ग्राहक, इतर सर्वांची मने जिंकू शकणार. या टेक्निकचा वापर करून तुम्ही त्यांना प्रोत्साहित करू शकता तुमच्यासाठी नेहमी अवेलेबल राहण्यासाठी. तर चला या गोष्टीला समजून घेऊया. तुमच्यासाठी कोणीही चांगले केले तर तेव्हा तुम्ही काय बोलता? तुम्ही बोलता thank you किंवा thanks. तर टेक्निक ही आहे की तुम्ही फक्त thank you नाही बोलायचे, तर तुम्ही त्या thank you सोबत एक कारणसुद्धा जोडायचे आहे. म्हणजे thank you for coming, thank you for understand me. हे असे thank you सोबत जेव्हा तुम्ही समोरच्याच्या कामाला देखील उल्लेख करता तेव्हा तुम्हाला दिसेल की लोक तुमच्या बोलण्यात जास्त इंटरेस्ट दाखवायला लागले असतील आणि तुमच्या बोलण्याला जास्त महत्त्व दिले जात आहे.
आता येऊया या व्हिडिओच्या शेवटच्या टेक्निकवर आणि ती आहे इपॉक्सी I technique. आपल्या डोळ्यांचा वापर कसा करावा ज्यामुळे लोक तुमच्यावर प्रेम करतील. मानवशास्त्रज्ञ डोळ्यांना रोमांस करण्याचे प्राथमिक अवयव मानतात, कारण की अभ्यासात सांगितले आहे की डोळ्यांचा तीव्र संपर्क आपल्या हृदयाच्या ठोक्यांवर प्रभाव टाकतो. त्यामुळे ही टेक्निक वापरताना कमीत कमी तीन माणसे पाहिजेत, तुम्ही, तुमचा टार्गेट आणि तिसरा व्यक्ती. या आता बघूयात हे कसे काम करते. ही टेक्निक तुम्हाला सुचवते की जेव्हा तुम्ही ग्रुपमध्ये बोलत असाल तेव्हा बोलणाऱ्या व्यक्तीपेक्षा जास्त फोकस तुम्ही तुमच्या टार्गेटवर ठेवा. म्हणजे जर ग्रुपमध्ये कोणी बोलत असेल तर त्याच्याकडे जास्त लक्ष न देता तुम्ही तुमच्या टार्गेटकडे बघा. जेव्हा तुम्ही असं करणार तेव्हा तुमच्या टार्गेटला दोन सिग्नल जाणार. एक तर हा की तुम्हाला त्यांच्यात जास्त इंटरेस्ट आहे आणि दुसरा हा की तुम्ही कॉन्फिडंट आहात आणि मग तुमचा टार्गेट पण तुमच्यात जास्त इंटरेस्ट घेईल, जर तुम्ही पण त्याला अट्रॅक्टिव्ह वाटले तरच. ही टेक्निक एच आर प्रोफेशनल लोक वापरतात त्यांच्या कामगारांना पारखण्यासाठी. पण या टेक्निकचा वापर खूप ठराविक ठिकाणी आणि योग्य वेळी केला पाहिजे. इपॉक्सी I technique लेडीजवर खूपच परिणामकारक आहे, जर तुम्ही पण त्यांना अट्रॅक्टिव्ह वाटत असणार तर. पण जर तुम्ही त्यांना आवडत नसणार तर मग ही टेक्निक त्यांच्यासाठी खूप त्रासदायक असेल. तर कोणीही या टेक्निकचा वापर कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर नाही केला पाहिजे. कोणत्याही अनोळखी व्यक्तीला बघत बसणे चांगली गोष्ट नाहीये. तर मग मित्रांनो, या होत्या कम्युनिकेशन स्किल्सच्या सहा technique how to talk to anyone या पुस्तकातून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thanks for watching. नमस्कार.